नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता खूप दिवसानंतर कल्पना सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर बाजारात भाजी खरेदीसाठी गेलेली असते. तिथे आपण पाहतोय आधीच प्रिया आणि साक्षी एका कोपऱ्यात उभं राहून बोलताना कल्पनाने लांबूनच पाहिलेलं असतं. आता मात्र कल्पना स्वतःशी बोलत असते, ही तर प्रिया आहे आणि ही साक्षी, पण प्रिया आणि साक्षी का बरं बोलतायत? आणि प्रिया तर साक्षीशी जणू अशा प्रकारे बोलते की जणू ह्या खूप आधीपासूनच्या मैत्रिणी आहेत. आता मात्र या दोघांमध्ये काहीतरी घनिष्ठ असं चाललं आहे हे मला जाणून घ्यावंच लागणार आहे. त्यामुळे कल्पना हे दोघं बोलत असताना त्यांच्या मागच्या बाजूला जाऊन उभी राहते. त्याच वेळेला आपण पाहतोय साक्षी म्हणत असते, प्रिया अगं काय चाललंय हे सगळं, तुझ्या मनासारखं कधी होणार? त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, साक्षी तुला तर माहितीये मी अर्जुन बरोबर लग्न करण्यासाठी काय काय नाही केलंय. अगं कितीतरी वेळा नाना तऱ्हेचे प्रयत्न करून झाले, पण सपशेल तोंडावरच आपटले मी. पण लक्षात ठेव साक्षी, मी माझे प्रयत्न काही थांबवणार नाहीये, कारण तुला माहितीये प्रिया कधीच हारत नाही. त्यावर साक्षी म्हणत असते, हे वाक्य तू मला याआधीही अनेक वेळा ऐकवलं आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर अर्जुन हवा असेल ना तर तुला कायमस्वरूपी त्या सायलीला त्या सायलीला संपवूनच टाकावं लागेल. हे वाक्य ऐकल्यानंतर इथे कल्पनाच्या डोक्यात तिडीक जाते. ती लगेचच आता जागच्या जागी या साक्षीचं थोबाड फोडणार असते, पण तिने स्वतःला सावरलेलं असतं, कारण नेमकं यांच्या मनात काय चाललंय ते तिला आणखी जाणून घ्यायचं असतं. अशातच आता थेट प्रिया बोलत असते, साक्षी बरोबर बोलतेस तू, मला ना या सायलीला आता संपवायचीच इच्छा झाली आहे, तीही साधीसुधी नाही, चांगला त्रास देऊन. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र आणखीनच कल्पना चिडते. त्यावर साक्षी म्हणत असते, हवं असेल तर मी माझ्या डॅडला सांगून सायलीला संपवण्याचं काम करते. त्यावर प्रिया म्हणत असते, अगं जर असं होत असेल ना तर वाट कसली बघताय, मुहूर्त काढायचंय का, संपवा ना तिला. आणि अशातच साक्षी म्हणत असते, थांब थांब, आता एवढ्यात घाई करायला नको, कारण सगळं प्रकरण आपल्याच बाजूने चाललंय असं काहीसं दिसतंय की नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, हो. त्यावर साक्षी म्हणत असते, काय झालं, त्या सायलीला तुझी सासू म्हणजे होणारी सासू घरी घेण्याच्या विचारात नाहीये ना? त्यावर प्रिया म्हणत असते, अजिबात नाही.
ती कल्पना आहे ना, एक नंबरची बावट आहे, वेंदळी आहे. आता आपल्याला मागे कल्पना आणि वेंदळी आहे असं एकेरी उल्लेख केल्यामुळे कल्पनाला कळून चुकतं की नेमकी प्रियाचे संस्कार आहेत काय. आणि अशातच आता कल्पना मनातल्या मनात बोलते, उभ्या आयुष्यात तरी कधी तू अर्जुनची बायको होण्याचा विचारही मनातून काढून टाक, कारण तुझ्यासारखी सून मी घरात येऊच देणार नाही. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, हे बघ साक्षी, ती कल्पना कधीच त्या सायलीला आमच्या घरात म्हणजे माझ्या होणाऱ्या सासूच्या घरात प्रवेश करू देणार नाहीये. आणि अशातच आता साक्षी म्हणत असते, ठीक आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता कल्पनाने ठरवलेलं असतं, या प्रियाला फक्त घरी येऊ दे, मग चांगलीच तिची खरडपट्टी करते. आणि अशातच आता संध्याकाळची वेळ असते, प्रिया घरी आलेली असते. कल्पना लगेचच प्रियाला थांबवते आणि म्हणते, काय ग प्रिया, बरी आहेस ना? त्यावर प्रिया म्हणत असते, मला काय होणार आहे, मी तर व्यवस्थित आहे. त्यावर कल्पना म्हणत असते, अच्छा मी काय म्हणते, मला एक सांग, सायलीला पुन्हा एकदा अर्जुन बरोबर लग्न लावून देण्यात काय आपल्याला अर्थच नाहीये ना? त्यावर प्रिया म्हणत असते, मामी एक सांगू का तुला, मला तर ती सायली अजिबात पटत नाहीये. अर्जुनच्या लाईफमध्ये सायलीसारखी बाई हा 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 पटतच नाही. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, हो ना, अर्जुन बरोबर जर कोणी शोभून दिसेल ना तर मला वाटतंय ती तू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता प्रिया चांगलीच खुश होते. ती म्हणत असते, काय म्हणालीस मामी तू, खरंच तुला असं वाटतंय मी मी अर्जुन बरोबर शोभून दिसेन? त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, हो का नाही दिसणार, अगं एवढी देखणी आहेस तू, एवढी शिकली आहेस तू. त्यावर मात्र आता प्रिया जणू चण्याच्या झाडावर चढलेलीच असते. आणि अशातच आता कल्पनाने मनातल्या मनात ठरवलेलं असतं, अशी चढवते ना तुला झाडावर, अशी दानकन आपटीन ना चांगलंच तुझं तेडमेड होऊन जाईल. आणि इकडे आपण पाहतोय आता सायली मधुभाऊंना रिक्वेस्ट करत असते, मधुभाऊ प्लीज माझं ऐकून घ्या ना, प्रत्येक वेळेला तुम्ही जे काही बोलता ते मी ऐकून घेते, पण आता माझं ऐकून घ्या. मधुभाऊ म्हणत असतात, तू तर काही बोलूच नको, कारण तू माझं कुठेही तोंड दाखवण्यालायक ठेवलं नाहीयेस. आणि अशातच आपण पाहतोय सायलीला आता अर्जुनचा कॉल आलेला असतो आणि तेवढ्यात मधुभाऊ म्हणत असतात, कोणाचा आलाय फोन? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सरांचा. मधुभाऊ म्हणत असतात, फोन उचलू नको नाहीतर फोन फोडून टाकेन. त्यावर मात्र सायली म्हणत असते, मधुभाऊ प्लीज, त्यांचं काहीतरी महत्वाचं काम असेल. त्यावर सायलीला मधुभाऊ म्हणत असतात, महत्वाचं काम गेलं तेल लावत, त्या त्या फ्रॉड वकिलाबरोबर कधी बोलायचंच नाही. आता मात्र सायली म्हणत असते, मधुभाऊ ते फ्रॉड वकील नाहीयेत. त्यावर मात्र आता मधुभाऊ म्हणत असतात, काय फ्रॉड वकील नाहीये, मग त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नाटक का केलं?
आणि अशातच आपण पाहतोय आता कल्पनाने इकडे प्रियाला खूप झाडावरती चढवलेलं असतं आणि लगेचच आता कल्पना म्हणत असते, पूर्णाई मी काय म्हणते, आपण सायलीच्या जागेवर प्रियाचा विचार केला तर? त्यावर लगेचच पूर्णाई म्हणत असते, माझ्या मनातलं बोललीस तू. आता मात्र जणू घरातील मेन मुख्यच आपल्या बाजूने तयार आहेत हे चित्र आता प्रियाला पटलेलं असतं. आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, मामी मी आता डॅडना सांगते की तू माझा विचार करत आहेस सून म्हणून. आणि लगेचच प्रिया आपल्या बेडरूम मध्ये जाते. पूर्ण आजी म्हणत असते, कल्पना एक गोष्ट लक्षात ठेव, या प्रियाचं सत्य ना आपण जगासमोर आणूया, कारण ही नालायक ज्या पद्धतीने वागते ना, हे जेव्हा मधुभाऊंसमोर येईल ना त्याच वेळेला त्यांना कळणार आहे की सायलीच खरी या घरची सून म्हणून शोभते. आणि तेवढाच आपण पाहतोय तिथे आलेला अर्जुन म्हणत असतो, आई मम्मा मी काय करू तूच सांग, मिसेस सायली माझा फोन उचलत नाहीयेत आणि मधुभाऊ मला त्यांच्याशी बोलू देत नाहीयेत. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, तू आत्ताच्या आत्ता जा आणि सायलीला घेऊन ये, कारण सायली शिवाय हे घर अपूर्ण आहे. तीच या घराची सून होऊ शकते, तीच या लक्ष घराची गृहलक्ष्मी आहे. लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो मम्मा तू आदेश दिलास ना आत्ताच जातो. आणि लगेचच अर्जुन घरातून बाहेर पडतो. इकडे आपण पाहतोय आता मधुभाऊंच्या दाराची बेल वाजवलेली असते अर्जुनने आणि लगेचच आता मधुभाऊ दार उघडतात. ते अर्जुनला पाहतात आणि म्हणत असतात, तू परत आलायस, तू इथे यायची हिंमत कशी काय करू शकतो? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हे बघा माझ्या आणि माझ्या बायकोच्या लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट जर माझ्याकडे असेल तर तुम्ही माझ्या बायकोला डांबून ठेवू शकत नाही, कायद्याने ती माझी बायको आहे. असं तसं आता कायद्याने सगळं काही मधुभाऊने मधुभाऊंना अर्जुनने दाखवल्यामुळे आता मधुभाऊंना काहीच बोलता येत नसतं. त्यावर मात्र मधुभाऊ म्हणत असतात, वा मस्त कायद्याच्या कचाट्यात अडकवून मला माझ्या पोरीला घेऊन जातात का? पण लक्षात ठेव सायली ओवळा, तू याच्याबरोबर जातेस पण कायमस्वरूपी तू माझ्यासाठी मेलीस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सायलीचा तिथून पायच निघत नसतो. मित्रांनो इथे तर आता मधुभाऊ जरा जास्तच करताना दिसत आहेत, त्यांची नाटकं खूपच वाढली आहेत, कारण मधुभाऊ ज्या पद्धतीने वागत आहेत तसं पाहता अनेक लोकांना असं वाटत आहे या म्हाताऱ्याचं डोकंच फिरलंय. बाकी तुम्हाला मधुभाऊंबरोबर मधुभाऊंविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.